जिल्हा परिषद रायगड पशुसंवर्धन विभागाच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद रायगड येथे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्र पुरस्कृत अस्कॅड योजनेअंतर्गत माहिती प्रशिक्षण व संपर्क घटक योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय माहिती प्रशिक्षण व संपर्क मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यास जास्तीत जास्त पशुपालकांनी उपस्थित राहून लाभ घेण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभागामार्फत करण्यात आले आहे. या मेळाव्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, प्रादेशिक सह आयुक्त पशुसंवर्धन मुंबई विभाग मुंबई डॉक्टर प्रशांत कांबळे व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे उपस्थित राहून पशुपालकांना मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यामध्ये पशुधनातील विविध रोग प्रादुर्भाव व त्यांचे नियंत्रण, पशुधनातील लसीकरणाचे महत्त्व, भारत पशुधन प्रणालीद्वारे पशुधनाची नोंदणी तसेच प्राण्यांपासून माणसांना व माणसांपासून प्राण्यांना होणाऱ्या रोगांबाबत प्रामुख्याने बर्ड फ्लू, ग्लँडर्स, रेबीज इत्यादी बाबत जनजागृती तसेच पशुधनाच्या आरोग्याच्या दृष्टीने इतर महत्त्वाच्या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia वनला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.